अग सोनी तुला सोन्यांची माळ घे माळ घे सोन्या लेडीज घड्याळ घे सी फोनची साडी घेईन गोल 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 आता तरी माझ्याशी गोड गोल गोड बोल सजणी तुला भरोसा का थांब होऊ दे सकाळ थांब होऊ देऊ माझ्या लाडाची हौसा हौसा तुझ्यासाठी कमावी पैसा पैसा तुचं माझ्या लाडाची हौसा हौसा तुझ्यासाठी कमावी पैसा पैसा पैशाच घर बांधायचं त्यामध्ये राहायला जायचं जायचं त्यामध्ये राहायला जायचं जायचं तुझ माझ्या लाडाची हौसा हौसा तुझ्यासाठी कमविला पैसा पैसा सजणी तुला सोन्यानं तांब होऊ दे साळ थांब होऊ देसाळ थांब होऊ देसाळ थांब होऊ देसाळ अग घराच्या बाजूला अड्डा अड्ड्याच्या बाजूला खड्डा खड्डा घराच्या बाजूला अड्डा खड्डा आड्याच्या बाजूला खड्डा खड्डा आड्ड्यावर जाऊन पियायचं खड्ड्यामध्ये येऊन पडायच पडायच खड्ड्यामध्ये येऊन タブーです。 आग आकाशात फुटल या तांबड तांबड दारा मध्ये बोंबल ते कोंबड आकाशात फुटल या तांबड तांबड दारा मध्ये बोंबल ते कोंबड रविवारी त्याला कापायचं दोघांनी मिळून खायचं खायचं दोघांनी मिळून खायचं खायचं आकाशात फुटल या तांबड तांबड दारा मध्ये बोंबल ते कोंबड सजणी तुला भरोसा नाय का थांब होऊ दे सकाळ थांब होऊ दे सकाळ थांब होऊ दे सकाळ थांब होऊ दे